योगावर एक शब्द पण विचारत नाही.
तुम्हाला स्वास्थ्य प्राप्त झालेलं आहे, त्या तुम्हाला स्वास्थ्य प्राप्त झालेलं आहे योगा करून, तर आता तुम्ही तुमची प्रतिक्रिया काय द्याल ह्या कालच्या निवडणुकीबद्दल?
तुम्हाला इंटरेस्ट नाही, एका वाक्यानंतर डायरेक्ट निवडणुकीकडे येतात.
तुम्ही
ठीक. हा, हे माननीय मोदी साहेबांनी, पंतप्रधानजींनी हा योगा दिन भारतभर जो साजरा करतायत, आज 75 ठिकाणी हा साजरा झालेला आहे. यातून जनतेचं स्वास्थ्य, आरोग्य चांगलं राहावं हा मुख्य उद्देश आहे. आणि म्हणून कोरोनाच्या कार्यकाळातही प्रतिकारशक्ती प्रत्येक माणसाच्या अंगात निर्माण व्हावी आणि म्हणून त्यांनी योगा दिन म्हणून साजरा करायचं ठरवलं. प्रत्येक माणसाने योगा करायला पाहिजे. योगा करण्याने आपण निरोगी राहू शकतो आणि निरोगी भारत बनू शकतं आणि म्हणून पंतप्रधानांनी सुरू केलं. हा 8वा वर्धापन दिन योगा दिनाचा आहे आणि म्हणून आज मला पुण्यामध्ये पाठवलं होतं योगा दिनाच्या निमित्ताने. मला पुण्याला की ज्या मेट्रो रेल्वेचं उद्घाटन माननीय पंतप्रधानांनी केलं त्या ठिकाणी योगा दिन साजरा करण्यात आला. मला सहभागी होताना अतिशय आनंद आणि समाधान आहे. मोठ्या संख्येने नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत, याचा आनंदही आम्हाला आहे. आणि तुम्हीही पत्रकारांनी सकाळी हजेरी लावली योगा दिनाच्या निमित्त. योगा पाहिला, योगा केला नाही, भविष्यात तो करावा आणि तुमचं आरोग्य आमच्या दृष्टीने चांगलं राहणं आवश्यक आहे. धन्यवाद.
विधान परिषदेमध्ये काँग्रेसचा जो उमेदवार हारला गेला, त्याच्यामध्ये काँग्रेसला आता योगा करून आत्मचिंतन करावं असं वाटतं.
साहेब, आज जागतिक योगा दिन साजरा होतोय.
आता काँग्रेसचं काय राहिलंय काय ना देशात ना महाराष्ट्रात. काँग्रेस आता संकुचित पावत चाललेला आहे. फक्त बोलतात काय, त्यांचं अस्तित्व राहिलं नाही आहे. देशात कोणत्याही प्रकारचं काम कार्य त्यांचे कार्यकर्ते नेते करत नाही आहेत आणि म्हणूनच त्यांच्या आमदारावर पण त्यांचा अंकुश नसल्यामुळे त्यांचा पराभव झाला.
मतं फुटल्याचं सांगतायत, मतं कशामुळे फुटले असतील वाटतं?
आता एक दिवस तरी त्यांना मुख्यमंत्र्यांना स्वस्थ काढू दे ना. आतापासून
Not reachable आहेत, भाजपच्या संपर्कात आहेत का?
नाही, असं सांगायचं नसतं. मग त्यांनी not reachable राहण्यात काय अर्थ आहे?